नमस्कार, माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर आम्ही इतक्या बॅगा भरून कुठं जाणार आहोत? तर आम्ही जाणार आहोत आमच्या भाचीच्या लग्नाला. तर आमच्या भाचीचं लग्न आहे, तर त्याच्यासाठी आम्ही सगळेजण जाणार आहोत. तर आता इथं सगळी सकाळची तयारी, म्हणजे जायचं आहे बारा ते एक वाजता आणि त्याच्यासाठी सगळं आवरलेलं आहे. इथं सिंबालासुद्धा स्वच्छ अशी आंघोळ घालून आम्ही नेणार आहोत, कारण सिंबालासुद्धा घेऊन जायचं आहे. कारण इथं सिंबा एकटा कसा राहील, मग आम्ही सगळे जाणार आहोत, त्याच्यासाठी सिंबालासुद्धा न्यायचं आहे. तर त्याला आंघोळ थंड पाण्याने घालत म्हणजे घालत होते ह्यांनी, तर त्याला थोडंसं अशी थंडी वाजल्यासारखी वाटत होती, म्हणून थोडंसं आकडल्यासारखं झालं सुरुवातीला. आणि परत तो मस्त छान अशी व्यवस्थित आंघोळ करून घेतला आणि परत आम्ही सगळेजण मग निघालो. तर थोडीशी आमची काही शॉपिंगसुद्धा राहिलेली होती, तीसुद्धा थोडीशी करून आली आणि परत बारा वाजता आम्ही इथून निघालो. आणि तिथं कारण उद्या होती उद्या होता साखरपुडा आणि आज आम्ही जाणार होतो. तर हा व्हिडिओ आहे एकवीस तारखेचा आणि बावीसला साखरपुडा होता, परत आम्ही आणि सव्वीसला लग्न होतं. तर आता त्याच्या अगोदर परत ये जा करण्यापेक्षा म्हणून आम्ही सगळेजण आता जाणार आहोत आणि प्रियाचे पेपरसुद्धा परत आहे त्याच्यासाठी. तर आता इथं सिंबाची आंघोळ झालेली आहे. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक आणि कमेंट तर नक्की करा. तर तुम्हाला माझे व्हिडिओ कसे आवड वाटतात हे सुद्धा मला नक्की सांगा. आता सिंबाला मस्त सिंबाचं साबण लावून आंघोळ व्यवस्थित घालणार आहे आणि छान आंघोळ घातल्यानंतर त्याला खूप हलका आणि फ्रेश वाटतं आणि दिसायलासुद्धा त्याच्या अंगावरचे जे केस आहेत तर ते खूप शायनिंग करतात आणि खूप असे चमकतात. त्याचा कलरसुद्धा खूप छान आहे आणि आमचा सिंबा सगळ्याला खूप आवडतो, कारण त्याचा कलर वेगळा आहे आणि असं छान आहे. तर आम्ही आम्हाला बाहेरून काही थोडंसं आणायचं होतं, ते आणल्याच्यानंतर मी स्वयंपाक करून गेलेले होते आणि इथं आता आम्ही सगळेजण जेवण करून आता निघालो. तर आता आम्ही आलो आष्टामोडच्या थोडंसं पुढे. तर तिथं मला एशी सहन होत नाही आणि आमच्या सासूबाईलासुद्धा उलट्या होतात. आणि इथं बघा सिंबा कसा मस्त बसला आहे, कारण खालून त्याला एशी लावलेली आहे, नाहीतर तो असा तगमग करत होता. आणि एशी आम्हाला जमत नाही म्हणून मी तोंडाला बांधून बसलेली आहे, कारण मला उलट्याचा खूप त्रास होतो, तर त्याच्यासाठी. आणि सिंबाला छान खाली एसी लावल्यामुळं तो व्यवस्थित बसलेला आहे. तर आता आम्ही निघालोत आणि आता आम्ही इथून तर आता चिमाच्या वाडीच्या जवळजवळ आम्ही आलोत आणि इथून आहे तर हा आहे शिरूळ आणि हाळीच्या मधला रोड आणि इकडून इकडं इकडच्या साईडला उजव्या साईडला आहे चिमाचीवाडी. तर इथून चिमाचीवाडी चार किलोमीटर आहे. तर आता आम्ही इथं जवळ आलोत आणि सिंबा बघा कसा मस्त बसलेला आहे, खूप छान त्याला थंडगार वाटत आहे, नाहीतरी खूप हालचाल करत होता. तर आता आमच्या अगोदर माझी जाऊ आणि इंद्रा आणि विश्वा तर हे गेलेले होते, कारण थोडीशी शिदुरी वगैरे करू लागायची होती त्याच्यामुळं. तर आता आम्ही आलो तिथं घरी आणि घरची सगळी त्यांची मस्त तशी तयारी झालेली आहे. तर आमच्या अगोदर ते चौघजणच आलेले होते. तर आता इथं शिंबाला साईडला इकडं बांधलेलं आहे आणि त्याला बांधण्यासाठी म्हणजे त्यांच्याकडे सुद्धा एक शिंबाची मम्मी, तर ही ही ह्यांच्याच घरची होती मॅगी, तर ती मॅगीचं पिंजरा होता. आणि इथं आता आम्ही मस्त सगळे बसलो. तर आम्हाला श्रावणीच्या मम्मीने पाणी वगैरे आणून दिलेलं आहे. पाणी चहा सगळं झाल्याच्यानंतर त्यांच्या शेतामध्ये खूप आंबे आहेत आणि त्यांच्या बागेतसुद्धा आहेत. तर आम्ही तिथून बागेतला काही तोडलेला नाही, कारण शेतातूनच आणलेले होते. खूप गोड होते कैऱ्या, तर मी ती कैरी एक चिरलेली आहे. तर याच्या पुढचे व्हिडिओ तुम्हाला असेच आणि त्यांच्याच गावचे आणि लग्नातले सुद्धा असतील, तर साखरपुड्याचा सुद्धा व्हिडिओ मी टाकणार आहे. तर तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात हे नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला एक सबस्क्राईबचं बटन दाबा.